आज आपण बनवणार आहोत ढेमसे आणि याच्यामध्ये आपण चण्याची डाळ टाकणार आहोत. मी चण्याची डाळ एक तास भिजत ठेवलेली आहे. आता हे ढेमसे बटाट्यासारखे कट करून घ्यायचे. आमच्याकडे याला ढेमसे बोलतात विदर्भामध्ये, तुमच्याकडे काय बोलतात ते कळवा. हे बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतले. भाजीला लागणारं साहित्य: आठ दहा लसूण पाकळ्या घेतल्या, थोडंसं आलं घेतला, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर. त्यात थोडं जिरं टाकूया, मी विसरली तुम्हाला सांगायला, जिरं पण टाकतात. आता मिक्सरमध्ये आपण याचं वाटण करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण पाणी न टाकता वाटण करून घेतला. बघा, आपली कढई गरम झालेली आहे. आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आपण हिरवं वाटण केलेलं ते टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मसाले टाकून घेऊ. अर्धा चम्मच हळद, दोन चमचे मिरची पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच धना पावडर. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. एक टोमॅटो आपण बारीक चिरून कट केलेला होता तो टाकून देऊया. आता याच्यात चण्याची डाळ भिजत टाकलेली होती ती टाकून घेऊ. एक तास मी चण्याची डाळ भिजत ठेवलेली होती. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चण्याची डाळ छान प्रकारे मिक्स करून घेतली. आता त्याच्यात आपण ढेमसे टाकून घेऊ. आमच्याकडे याला ढेमसे बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. पाच मिनिटं आपण झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेलं आहे, आता आपण भाजी बघूया. पाच मिनिटं झालेलं आहे, आता फिरवून घेऊया आपण. आणि वाटण केलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घेतलं थोडं, ते पाणी टाकून घेऊया.
आणि छान प्रकारे आता याला झाकून पाच मिनटं अजून शिजवून घेऊया. दहा मिनटं आता आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. बघा दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघू आपली भाजी झाली का. छान प्रकारे आपली भाजी शिजलेली आहे. आपण आता कोथिंबीर टाकून देऊया. खाण्याकरता आपली भाजी रेडी झाली आहे.